अखेर माझ्या वैऱ्याचा काटा निघाला. दैवानं मला साथ दिली. एक दुश्मन तर मरणाच्या वाटेला लागला. आता त्याची मान फासाशिवाय सुटू शकणार नाही. आता राहिला फकीरा, पण त्याची माहिती मिळणं मुश्किल नाही. सत्यपाकडनं त्याची माहिती मिळणं मुश्किल नाही. एकदा का हा फकीरा माझ्या मार्गातून दूर झाला <laughs> की मुरली माझ्या घरी आलीच.
अहो धनी, अहो धनी, अहो मालक, अहो मालक.
अरे झालं काय?
अहो धनी, मोठा घात झाला.
अरे पण झालं तरी काय?
अहो साहेब, एक सांगू का दोन सांगू?
अरे गाढवा नीट सांग.
अहो धनी, मोठा घात झाला.
अरे पण झालं तरी काय?
अहो धनी, सत्यप्पा साहेबाच्या हातावर सूर देऊन पळाला.
काय? सत्यप्पा पळाला? पण हे असं झालं तरी कसं?
अहो ती मुरली आणि तो फकीरा त्यांनी त्या साहेबाच्या शिपायाला बनवलं आणि नेलं सोडून सत्यप्पाला.
एकूण हातात आली शिकार निसटली तर, पण जाऊन जाणार कुठं? मी या गावचा पाटील आहे. काना कोपऱ्यातून दऱ्या खोऱ्यातून शोधून काढून त्याला फासावर लटकावी. त्यांचे मुर्दे पाडल्याशिवाय राहणार नाही.
मालक, आता काय करणार?
आता काय करणार? आता असं करणार की येथून एकूण हातात आलेली शिकार जिवंत सुटू शकणार नाही. लवकरच सत्यप्पा आणि फकीरा यांचे मुर्दे या लोकांना पाहायला मिळतील.
माजोरी पाटला, सत्यप्पा आणि फकीरा यांचे मुर्दे लोकांना दाखवायला तुला मी जिवंत ठेवणार नाही.
आमच्या मानेला साहेबांचा फास लावण्या अगोदर आमचं शस्त्र तुझा आसमानाचा ठाव उडून दे.
सत्यप्पा, तू कंपनी सरकारचा गुन्हेगार आहेस.
माजोरी पाटला, या गोरगरीब जनतेची पिलवणूक थांबवित असताना आम्ही या कंपनी सरकारचे गुन्हेगार बनून फासावर गेलो तरी हरकत नाही, परंतु त्या फासावर जाण्यापूर्वी तुझ्यासारख्या सैतानाला आपल्या राक्षसी करणीचं प्रायश्चित दिल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या घरी येऊन माझ्यावर शिंदोरी? थांबा, आता तुम्हाला साहेबांना सांगून बंदिस्त करतो. मग मग आनंदाने स्वर्गाची वाट धरा.
आम्ही स्वर्गाची वाट धरण्या अगोदर तुझीच रवानगी कायमची नरकात करतो.
असं एवढी घमेंड तर मग पहा, माझ्या मनगटाचं पाणी आत्ताच दाखवतो तुम्हाला.
नाही, बस राक्षसांना भरलेल्या तिजोऱ्या करा खाली, तोपर्यंत घेतो मी याचा तमाशा.
अरे कुणाची माय वाढली आहे पाटलाच्या तिजोरीला हात लावायचा? एक एकाची खांडोली खांडोली करून टाकेल.
नादान ढेकळा, आमच्या मार्गातून बाजूला हो, नाहीतर तुझीच आता खांडोली होईल.
अरे या पाटलानं मेलेल्या आईचं दूध नाही प्यायलं.
असं.